हॅलो फ्रेंड्स, ही गडबड पाहिली ना? ही गडबड आज लातूरच्या प्रत्येक घरात आहे. तुम्ही विचार कराल असं काय आहे, तर आज आहे वेळ अमावस्या. वेळ अमावस्या म्हणजे काय माहिती आहे ना? अरे नसेल माहिती तर मी आहे ना. लातूरची वेळ अमावस्या काय असते, ती कशी साजरी करतात आणि कशासाठी असते हे मी तुम्हाला सांगेल. तर गौरी गणपती दिवाळीची जसे सगळेजण आतुरतेने वाट पाहतात, तशीच आम्ही लातूरकर वेळ अमावस्येची प्रचंड आतुरतेने वाट पाहत असतो.
वेळ अमावस्येसाठी सगळेजण आज आपापल्या शेतात जातात. ज्यांच्याकडे शेत नाही त्यांना शेजारी किंवा नातेवाईक त्यांच्या शेतात येण्यासाठी आमंत्रण देतात. असे एक एक करून संपूर्ण शहर सकाळी दहा ते बारा पर्यंत रिकामं होते. जणू काही आज लातूरमध्ये अघोषित संचारबंदीच असते.
तर आज आम्ही आलो आहोत अ, सांगवीला, म्हणजे माझ्या आजोळी. आणि अ, खूप दिवस झालं मला माझं बालपण जिथं गेलं अ, ती जागा म्हणजे सांगवीला सुमितला घेऊन येण्याची खूप इच्छा होती.
तर ती आज या निमित्ताने पूर्ण झाली.
वेळ अमावस्या हा मुख्यतः कर्नाटकमधील सण आहे, पण लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातही हा साजरा केला जातो. वेळ अमावस्या म्हणजे काय, तर एळ म्हणजे कन्नडमध्ये सात, तर पेरणीपासूनची सातवी येणारी अमावस्या म्हणजे वेळ अमावस्या. ती आधी एळ अमावस्या होती, पण त्याचा अपभ्रंश होऊन आता वेळ अमावस्या हा शब्द प्रचलित झाला आहे. तर वेळ अमावस्या कशासाठी साजरी केली जाते, तर या दिवसामध्ये सगळीकडे शेतकऱ्यांचे रबीचे पीक आलेले असते आणि या काळ्या मातीबद्दलची कृतज्ञता म्हणून केली जाणारी ही पूजा.
या पूजेसाठी कडब्याच्या पाच पेंढ्या घेतल्या जातात आणि त्याचा खोपा करून त्यात मातीपासून बनवलेल्या पांडवांची व लक्ष्मीची पूजन केले जाते. यात पाच पांडव म्हणजे पंचमहाभूते आणि लक्ष्मी म्हणजे भरभराटीचे प्रतीक असे समजले जाते. आणि नैवेद्य म्हणून ज्वारीचे व बाजरीचे उंडे, आंबट भात, सर्व भाज्यापासून तयार केलेली भजी, खीर, आंबील असे एक ना अनेक पदार्थ तयार केले जातात. पूजा झाली की असे हे आंबील सर्वत्र शेतात शिंपडले जाते आणि मग जेवणाची पहिली पंगत बसते. शेवटी भरभराटीचे प्रतीक म्हणून दूध उतू घालण्याची पद्धत आहे.
तर असे करून वेळ अमावस्याला शहरे ओस आणि खेडीपाडी माणसाने आणि आनंदाने भरलेली वेळ अमावस्याला पाहायला मिळतात. एकंदरीतच पाहायला गेलं तर इतर सणांमध्ये आढळणारी निसर्गाची हानी या सणात नाही. या उलट माणसाला निसर्गाजवळ घेऊन जाऊन निसर्गाशी घट्ट नाते विणणारा हा सण.